आपण पाहतो तर थोडेसे बालिश किंवा बडबड करणारे असतात, जो यांच्या स्वभावाला अजिबात मानवत नाही. तरी देखील शुभग्रहाची रास असल्यामुळे ते जोडीदारांशी जुळवून घेतात. यांचे वाद कधीही विकोपाला जात नाही. यांची आवड ही कमी आणि मुद्देसूद बोलण्याची असते आणि जोडीदाराला भरपूर बोलणं आवडतं. निसर्गतः कित्येक धनुपुरुषांना भरपूर बोलणारा जोडीदार मिळतो. विवाहाच्या बाबतीत सांगायचे म्हटल्यास धनुपुरुषांचा विवाह लवकर म्हणजे सव्वीस किंवा अठ्ठावीसाव्या वर्षी होतो. हा योग जर कोणत्याही कारणाने टळला तर मात्र विवाहाला जरा उशीर होतो. पटकन विवाह जुळून येत नाही. अनेक वेळा बत्तीसच्या पुढे गेल्यावर विवाह जुळून येतात. कधी कधी तिसाव्या वर्षीही योग जुळून येऊ शकतो. धनु राशीच्या पुरुषांनी चुकूनही वृषभ राशीच्या महिलेशी विवाह करू नये, कारण धनु पुरुष हे ध्येय निश्चिती करून त्यानुसार चालणारे, कामाप्रती ध्येयाप्रती निष्ठा राखणारे असतात. तर वृषभ राशीला हौस, मौज, आनंद या सर्व गोष्टी निसर्गतः प्राप्त असतात. त्यामुळे त्यांच्यात एक नैसर्गिक विरोधाभास होतो. धनुराशीचा स्वामी गुरु आणि वृषभ राशीचा स्वामी शुक्र यांच्यात देखील एक नैसर्गिक शत्रुत्व आहे. त्यामुळे धनुपुरुषांनी चुकूनही वृषभ महिलेशी विवाह करू नये. जोडीदार म्हणून मेष, सिंह या राशींच्या महिला त्यांच्यासाठी योग्य ठरतात. धनुराशीची महिला देखील जोडीदार म्हणून त्यांना मानवते. थोडक्यात धनुपुरुषांचा विवाह मेष, सिंह आणि धनु महिलेशी झाल्यास अतिशय उत्तम, जेणेकरून त्यांना वैवाहिक सौख्य खूप चांगल्या प्रकारे प्राप्त होतं. आयुष्याची घडी उत्तमरित्या बसते. आपणही धनुराशीचे आहात का? किंवा तुमच्या नात्यामध्ये, ओळखीमध्ये धनुराशीचे जातक असल्यास त्यांना ही माहिती नक्की शेअर करा. धन्यवाद.